महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्यामार्फत एक पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी परीक्षेबाबत हे पत्रक आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात बारावीची परीक्षा ही अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आयोजित करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील टाईम टेबल हा वेबसाईटवरती देण्यात आलेला आहे. बारावी प्रात्यक्षिक व इतर परीक्षा शुक्रवार म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यामध्ये आयोजित करण्यासंदर्भात या अगोदरच सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही विद्यार्थी जे ई परीक्षेत बसणार आहेत, अशा विद्यार्थ्यासाठी या पत्रकात महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. प्रात्यक्षिक परीक्षा कालावधीत काही विद्यार्थ्याची जे ई ईची परीक्षा असण्याची शक्यता आहे. तेव्हा जे ई ई परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्याची प्रात्यक्षिक, तोंडी, श्रेणी व अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा ही जी ई परीक्षेच्या दिवशी येत असेल तर अशा विद्यार्थ्याची प्रात्यक्षिक परीक्षा व तत्सम परीक्षा मंडळाच्या उपरोक्त नियोजनात नियोजित प्रात्यक्षिक परीक्षा कालावधीच्या अन्य दिवशी घेण्यात यावी. थोडक्यात, ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊन त्यांची जी प्रात्यक्षिक परीक्षा आहे ती इतर वेळेस घेण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे ई परीक्षा देताना विद्यार्थ्याला कोणतीही अडचण येणार नाही असं या पत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आशा करतो तुम्हाला ही अपडेट समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शैक्षणिक अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.